अणुरेणुया थोकडा तुका आकाशा एवढा. जगद्गुरू तुकाराम महाराज यांचा अभंग मनुष्य जितका सूक्ष्म तितकाच तो अफाट आहे हे दर्शवतो. आता अणू म्हणजे काय हे तर आपण शाळेत शिकलोच आहोत. एखादी वस्तू तुम्ही अर्धी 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 अशी करत गेलात, यामध्ये जी अगदी शेवटची वस्तू उरते तीच अणू. अणू मुळातच खूप लहान असतात, इतके लहान की साखरेच्या एका क्यूबच्या आकाराच्या हवेतही तब्बल पंचेचाळीस हजार कोटी अणू सामावू शकतात. आणखी एक उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या केसांच्या टोकावर पाच लाख अणू मस्त आरामात राहत असतात. अणू आणि अश्वत्थामा दोघे सारखेच, दोघांनाही मरण नाही. अणूंच्या आयुष्याचा आकडा सांगायचा झाला तर दहा पुढे पस्तीस शून्य लावा, इतके वर्ष अणू जगतात. याच अणूंमुळे हे संपूर्ण ब्रह्मांड आणि ब्रह्मांडातल्या कित्येक गोष्टी तयार झाल्या आहेत. आपण हे जे ग्रह, तारे, आकाशगंगा आणि अशा अफाटच्या अफाट गोष्टी पाहतो तेव्हा आपल्याला कळतं या ब्रह्मांडात आपल्या कल्पनाशक्तीच्याही पलीकडे असलेल्या गोष्टी अस्तित्वात आहेत. जसं मी तुम्हाला सांगितलं की अणू किती सूक्ष्म असतात, त्याच प्रकारे ही गोष्ट इतकी मोठी आहे की आपल्या आवाक्याबाहेर पोहोचलेली आहे. अभिमानाची गोष्ट म्हणजे याचा शोध भारतात लागला आहे आणि भारतच सोडा, या गोष्टीचा शोध चक्क आपल्या पुण्यात लागला आहे. आज आम्ही तुम्हाला आपल्या पुण्यात लावण्यात आलेल्या ब्रह्मांडातल्या या सर्वात मोठ्या गोष्टीची माहिती सांगणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. गॅलिलिओ गॅलिली हा अवलिया आपल्या सर्वांनाच माहिती आहे. गॅलिलिओने दुर्बिणीचा शोध लावेपर्यंत अनेक ग्रह आपल्याला माहीत नव्हते. अपवाद आपल्या प्राचीन भारतीयांनी नवग्रही संकल्पना शोधून काढली होती आणि यामध्ये शनीपर्यंतच्या ग्रहांचा उल्लेख करण्यात आला होता. पण गॅलिलिओने जी दुर्बीण तयार केली होती तिच्यामुळे चमत्कारच घडला. मुळातच गॅलिलिओने आकाशाची सफर करण्यासाठी नाही तर पाण्यातले जहाज पाहण्यासाठी ती दुर्बीण बनवली होती. मात्र जेव्हा त्याने ती दुर्बीण आकाशाकडे फिरवली तेव्हा तो चाट पडला आणि यासोबतच ब्रह्मांडातील अनेक रहस्य आणि अंतराळातील आपले सवंगडी सापडण्यास सुरुवात झाली. यानंतर खगोलशास्त्रात एक वेगळीच क्रांती घडली आणि आपण केवळ ग्रहांपुरते सीमित राहिलो नाही. माणसाची नजर पुढे निहारिका म्हणजेच नेब्युला, आकाशगंगा, क्वेसारपर्यंत कोट्यवधी किमी दूरदूरपर्यंत पोहोचली. कित्येक वर्षांच्या शोधमोहिमेनंतर अनेक रहस्य उलगडले आणि नुकत्याच सहा वर्षांपूर्वी अशाच एका बलाढ्य गोष्टीचा शोध भारतीय वैज्ञानिकांनी पुण्यात लावला होता. दोन हजार सतरा साली पुण्यातील Inter University Centre for Astronomy and Astrophysics आणि Indian Institute of Science Education and रिसर्चच्या एका टीमने अशी गोष्ट शोधून काढली जी आजवर ज्ञात असलेली ब्रह्मांडातील सर्वात मोठी गोष्ट होती. तब्बल चार अब्ज प्रकाशवर्ष दूर मीन तारका समूहामध्ये ही अचंबित करणारी गोष्ट दडून बसली होती. या गोष्टीचा व्यासच तब्बल पासष्ट कोटी प्रकाशवर्ष असून तिचं वय दहा अब्ज वर्ष असावं असा वैज्ञानिकांचा अंदाज होता. विश्वातल्या बलाढ्य आकाशगंगांचे घर असणारा हा Supercluster जेव्हा सर्वांच्या डोळ्यांसमोर आला तेव्हा कळलं की या ब्रह्मांडाचा व्याप केवढा मोठा आहे. ती गोष्ट होती Saraswati Supercluster. या सुपरक्लस्टरचा शोध लागल्यानंतर हिंदू पुराणातील संगीत आणि विद्येची देवता Saraswati यांच्या नावानेच या ब्रह्मांडातील सर्वात मोठ्या गोष्टीचं नाव Saraswati ठेवण्यात आलं. भारतातच शोध लागल्यामुळे भारतीय वैज्ञानिकांनी या नावाचा निर्णय घेतला.
हा super cluster Sloan digital sky सर्वेच्या स्ट्राईप एटी टूमध्ये आहे. स्लोअन डिजिटल स्काय सर्वेच्या माध्यमातून आपण ब्रह्मांडाची डिजिटली त्रिमितीय म्हणजेच थ्री डायमेन्शनल मॅपिंग करू शकतो. मान्य हे सर्व तुमच्या डोक्यावरून जात असेल तर तुम्ही स्लोअन डिजिटल स्काय सर्वेची माहिती इंटरनेटवरून ज्ञात करून घेऊ शकता. आता Super cluster म्हणजे काय हे सांगतो. Super cluster म्हणजे विविध आकाशगंगांचा एक महासमूह असतो. उदाहरणार्थ एक आकाशगंगा एका लोकल गॅलेक्टिक ग्रुपचा भाग असते, जिच्यामध्ये चोपन्न आकाशगंगांचा समूह असतो. म्हणजे एका लोकल गॅलेक्टिक ग्रुप नावाच्या घरात चोपन्न जणांचं एक कुटुंब नांदत असतं. अशा शंभर लोकल गॅलेक्टिक ग्रुपमुळे वर्गो Supercluster तयार होतो. या शंभर घरांची वर्गो Supercluster ही चाळ तयार होते आणि असे पाचशे वर्गो Supercluster बनून एक Laniakea supercluster बनतो. म्हणजे पाचशे चाळींचा एक विभाग बनतो, ज्याचा आमदारच खुद्द ब्रह्मांड आहे. आपली आकाशगंगा देखील Laniakea सुपरक्लस्टरचा भाग आहे. समजून घ्यायला हे सगळं किचकट असेल, पण ब्रह्मांडाची महानता आणि आपण त्यापुढे किती नगण्य आहोत याची जाणीव तुम्हाला होईल. सर्वात पहिल्या सुपर क्लस्टरचा शोध सत्तरव्या दशकात लागला होता. स्टीफन ग्रेगरी, लेअर्ड थॉम्सन आणि विल्यम टिफ्ट यांनी कॉमा Supercluster शोधून काढला होता. यानंतर एकोणीसशे एकोणनव्वद साली the शॅपले Supercluster नावाचा महाकाय Supercluster सगळ्यांच्या नजरेस पडला. दोन हजार तीन साली the Sloan great wall आणि दोन हजार चौदा साली Laniakea supercluster शोधला गेला होता. मात्र Saraswati हा आजपर्यंतचा सर्वात दूर असणारा Supercluster आहे. Saraswati मध्ये चाळीस ते त्रेचाळीस क्लस्टर आहेत. एका क्लस्टरमध्ये शेकडो आकाशगंगा असतात आणि अशा अनेक क्लस्टरच्या समूहांना Supercluster म्हणतात. आता हा प्रवास एका अर्थी पाहायचा झाला तर तो असाही पाहता येईल. तुम्ही स्वतःचं उदाहरण घ्या. तुम्ही तुमच्या घरात आहात, तुमचं घर तुमच्या चाळीत आहे, तुमची चाळ तुमच्या विभागात आहे, तुमचा विभाग तुमच्या शहरात आहे, तुमचं शहर तुमच्या राज्यात आहे, तुमचं राज्य तुमच्या देशात आहे, तुमचा देश तुमच्या खंडात आहे, तुमचा खंड तुमच्या पृथ्वीवर आहे, तुमची पृथ्वी तुमच्या सूर्यमालेत आहे, तुमची सूर्यमाला तुमच्या आंतरतारकीय क्षेत्रात आहे, तुमचं आंतरतारकीय क्षेत्र तुमच्या आकाशगंगेत आहे, तुमची आकाशगंगा तुमच्या लोकल गॅलेक्टिक ग्रुपमध्ये आहे, तुमचं लोकल गॅलेक्टिक ग्रुप तुमच्या वर्गो सुपर क्लस्टरमध्ये आहे, तुमचं वर्गो Supercluster तुमच्या Laniakea सुपर क्लस्टरमध्ये आहे आणि तुमचं Laniakea supercluster तुमच्या ऑब्झर्वेबल universe मध्ये आहे आणि तुमचं ऑब्झर्वेबल universe तुमच्या मेंदूमध्ये. हा असा सगळा गौडबंगाल आहे. Saraswati चं अस्तित्व वैज्ञानिकांना चाट पाडणार आहे, कारण दहा अब्ज वर्षांपूर्वी इतक्या बलाढ्य दीर्घिका महासमूहाची निर्मिती होणं शक्यच नाही असं वैज्ञानिक मानतात. आपल्या ब्रह्मांडाचीच निर्मिती जवळपास तेरा पॉईंट आठ अब्ज वर्षांपूर्वी झाली होती. ब्रह्मांडाच्या संरचनेची व्याख्या करण्यासाठी डार्क मॅटर आणि Dark energy या दोन गोष्टींचा उपयोग केला जातो. डार्क मॅटर फार मोठा असल्यामुळे तो ब्रह्मांडाला एकत्रित ठेवण्यास मदत करतो आणि Dark energy याच्या जवळपासच उपस्थित असते. या दोन गोष्टींच्या प्रभावामुळे ब्रह्मांडाचं वर्तमान अवस्थेतील संतुलन डगमगत नाही. आपण हे मान्य जरी केलं की डार्क मॅटर आणि डार्क एनर्जीच्या संतुलनामुळे बलाढ्य गोष्टींची निर्मिती होऊ शकते, तरी इतक्या महाप्रचंड आकाराचा Supercluster तयार होणं आजही रहस्य आहे. ब्रह्मांडातील असेच अगणित रहस्य आपल्याला त्यांची कोडी सोडवण्यासाठी भाग पाडत असतात. मग तो सूक्ष्मातिसूक्ष्म अणू असो किंवा महामहाबलाढ्य Saraswati Supercluster. ब्रह्मांडाविषयी अशाच इंटरेस्टिंग माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.